तर विद्यार्थ्यांना स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच रोजच्यासारखेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण विद्यार्थ्यांना रोजच्यासारखेच बृहन्मुंबई महानगरपालिका भरतीसाठी अतिशय संभाव्य व महत्त्वाचे असणारे जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत. तसेच विद्यार्थ्यांना सर्वांना एक रिक्वेस्ट आहे, या ठिकाणी चारशे सत्तर पेजेसची आपण एक पी डी एफ तयार केलेली आहे. ही पी डी एफ विद्यार्थ्यांनो तुम्हाला फक्त आणि फक्त वन फोर नाईनमध्ये दिली जात आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे ना, या पी डी एफला घेण्यासाठी काय करायचं आहे, ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर आपल्याला व्हॉट्सअप करायचा आहे. कॉल नाही करायचा, व्हॉट्सअप करायचा आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे ही पी डी एफ तुम्हाला दिली जाईल. तर इच्छुक विद्यार्थ्यांनी लगेच कॉल का व्हॉट्सअप करायचा आहे. तसेच विद्यार्थ्यांनो, आपण जर चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव आपल्या चॅनलला आतापर्यंत जर तुम्ही सबस्क्राईब जर नसेल केले ना, लगेचच्या लगेच करून घ्यायचं आहे. एकदम फ्री असते सबस्क्राईब करणं. काय होईल सबस्क्राईब केल्याच्यानंतर, जेव्हा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करसाल ना, आपल्या चॅनलवर पुढची सुपर क्लास जेव्हा कधी अपलोड होईल त्याची नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर मिळून जाईल, प्राप्त होऊन जाईल. सुपर क्लासला एक लाईक पण नक्कीच नक्कीच करायचं आहे. सुरुवात करूया सुपर क्लासला. तर या ठिकाणी सर्वात पहिला जो प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो असा दिसून येतो की कोणत्या व्यक्तीच्या पदाचा जो कार्यकाल आहे तो घटनेमध्ये नमूद नाही असा कोणता व्यक्ती आहे? या ठिकाणी मुख्यमंत्री, पंतप्रधान, राष्ट्रपती किंवा महाधिवक्ता. तर ऑप्शन क्रमांक चार महाधिवक्ता या पदाचा जो कार्यकाल आहे तो घटनेमध्ये कुठेही नमूद केलेला नाही. प्रश्न दुसरा कव्हर करूया. कोणत्या धातूंपासून बनलेल्या वस्तू ज्या आहेत ते चुंबकाकडे आकर्षित होतात ते सांगायचं आहे. कोणकोणते धातू आहेत असे? कोबाल्ट, लोखंड, निकेल किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. निकेल, लोखंड, कोबाल्ट या सर्व धातूपासून बनलेल्या जे वस्तू असतात ते कशाकडे? चुंबकाकडे आकर्षित होत असतात. प्रश्न तिसरा, संसदेचे वरिष्ठ सभागृह तसेच स्थायी सभागृह कोणते आहे? वरिष्ठ तसेच स्थायी दोन्हीही सभागृह असं कोणतं सभागृह आहे? विधानसभा, लोकसभा, राज्यसभा किंवा विधान परिषद. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन योग्य आहे. विधान परिषद जे आहे विद्यार्थ्यांनो संसदेचे वरिष्ठ तसेच स्थायी सभागृह असलेले आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचे आहे की आहे. प्रश्न चौथा की संविधानाचा सरनामा म्हणजे खालीलपैकी काय असते? सरनामा म्हणजे काय असते? येत असेल तर कमेंटमध्ये उत्तर सांगायचं आहे. वैशिष्ट्ये, संकल्पना या ठिकाणी किंवा प्रस्तावना. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो चार योग्य आहे. संविधानाचा सरनामा म्हणजे काय असते? तर प्रस्तावना असलेली आपल्या सर्वांना दिसते. प्रश्न पाचवा असा पाहूया की काय आहे ते. न मागता जर एखादा जर आपल्याला ईमेल प्राप्त झाला किंवा मिळाला तर त्या ईमेलला काय म्हटले जाते ते विचारलेलं आहे. न मागता ड्राफ्ट, सेंट, स्पॅम किंवा डिलीट. तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. स्पॅम मेल किंवा ईमेल आपण तेव्हा म्हणतो जेव्हा कुठलाही ईमेल आपल्याला न मागता मिळालेला असेल तर.
प्रश्न सहावा, मराठवाडा कृषी विद्यापीठ कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे किंवा कोणत्या जिल्ह्यात येते ते सांगायचं आहे. मराठवाडा स्पेशली विचारलेलं आहे. औरंगाबाद किंवा छत्रपती संभाजीनगर, नांदेड, जालना किंवा परभणी. तर ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे, परभणी जिल्ह्यामध्ये मराठवाडा कृषी विद्यापीठ स्थित आहे. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न सातवा असा आहे की हडप्पा संस्कृतीचा जो शोध आहे खालीलपैकी कोणत्या व्यक्तींनी लावलेला आहे? हडप्पा संस्कृतीवर बरेच क्वेश्चन्स येत असतात. तर प्रदीप सहानी, संजय सहानी, दयाराम सहानी किंवा या ठिकाणी अजय सहानी. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी तीन योग्य आहे. दयाराम सहानी यांनी जे आहे हडप्पा संस्कृतीचा शोध लावलेला दिसून येतो. या ठिकाणी दोन हजार रुपयाच्या नोटेवर एकूण किती भाषा मुद्रित केलेल्या असतात ते सांगायचं आहे. नोट विचारलेली दोन हजार रुपयाची, तर वीस भाषा, अठरा भाषा, सतरा किंवा बावीस. तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. एकूण सतरा भाषा जे आहे दोन हजार रुपयाच्या नोटेवर मुद्रित केलेल्या असतात. या ठिकाणी महात्मा फुले यांच्या मरणोत्तर प्रकाशित झालेला ग्रंथ कोणता आहे? त्यांचा संपूर्ण ग्रंथापैकी त्यांच्या निधनानंतर प्रकाशित झालेला असा कोणता ग्रंथ आहे? शेतकऱ्यांचा आसूड, सार्वजनिक सत्यधर्म, सत्सार किंवा या ठिकाणी वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. सार्वजनिक सत्यधर्म हा एक असा ग्रंथ आहे त्यांच्या निधनानंतर प्रकाशित करण्यात आलेला होता. प्रश्न अकरावा की संसद सदस्यांना शपथ देण्याचे जे अधिकार आहेत ते संविधानाने कोणत्या व्यक्तीकडे दिलेले आहेत? संसद सदस्यांना शपथ देण्याचा अधिकार तर न्यायाधीश, राष्ट्रपती, राज्यपाल किंवा पंतप्रधान. तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. राष्ट्रपती यांच्याकडे संसद सदस्यांना शपथ देण्याचा जो अधिकार आहे तो बहाल केलेला दिसून येतो. प्रश्न बारावा पाहूया. नीती आयोगाचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये स्थित आहे ते सांगायचं आहे. नीती आयोगाचे मुख्यालय नवी दिल्ली, मुंबई, चेन्नई, हैदराबाद. तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. नई दिल्ली या ठिकाणी नीती आयोगाचे मुख्यालय स्थित असलेले दिसते. प्रश्न तेरावा पाहूया. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त लोहमार्ग असलेला जिल्हा कोणता आहे? लोहमार्ग सर्वात जास्त असलेला सोलापूर, नाशिक, कोल्हापूर, नागपूर. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो एक योग्य आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त महाराष्ट्रामध्ये लोहमार्ग आहेत. घेऊया पुढचा प्रश्न. चौदावा प्रश्न असा आहे की महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी लोहमार्ग असलेला जिल्हा आता या ठिकाणी ओळखा ओळखायचा आहे. पूर्वी पाहिला सर्वात जास्त, आता कोणत्या जिल्ह्यात सर्वात कमी लोहमार्ग आहेत? नंदुरबार, चंद्रपूर, गोंदिया किंवा गडचिरोली. तर ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये सर्वात सर्वात कमी जे आहे लोहमार्ग असलेले दिसून येतात.
प्रश्न पंधरावा की महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक काळ मुख्यमंत्री पदावर कोणते व्यक्ती राहिलेले आहेत ते सांगायचं आहे. कोणते व्यक्ती आहेत जे की सर्वाधिक जे आहे मुख्यमंत्री पदावर विराजमान होते? यशवंतराव चव्हाण, वसंतराव नाईक, शरद पवार किंवा देवेंद्र फडणवीस. तर ऑप्शन क्रमांक दोन वसंतराव नाईक यांनी जे आहे आतापर्यंतच्या इतिहासामध्ये सर्वात जास्त काळ मुख्यमंत्री पदावर महाराष्ट्र राज्याच्या राहिलेले आहेत. गंगा व यमुना या दोन नद्यांचा जो संगम आहे तो कोणत्या ठिकाणी झालेला आहे? गंगा यमुना दोन नद्या, अलाहाबाद किंवा आताचे प्रयागराज, पटना, म्हैसूर किंवा हरिश्चंद्रगड. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो एक म्हणजेच अलाहाबाद जे की आताचे प्रयागराज नाव करण्यात आलेले आहे, या ठिकाणी गंगा यमुना या दोन नद्यांचा संगम झालेला आहे. ब्युटेरिक आम्ल खालीलपैकी कशामध्ये समाविष्ट असते? आम्लाचा प्रकार विचारलेला आहे. ब्युटेरिक आम्ल ताक, लोणी, दूध किंवा वरीलपैकी सर्वच. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन योग्य आहे. लोण्यामध्ये ब्युटेरिक आम्ल जे असते ते समाविष्ट झालेले विद्यार्थ्यांनो दिसून येते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न अठरावा की सरदार वल्लभभाई पटेल हे वैयक्तिक सत्याग्रहाचे कित कितवे सत्याग्रही होते ते विचारलेलं आहे सरदार वल्लभभाई पटेल यांनी. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो ऑप्शन्समध्ये आहे पहिले, दुसरे, तिसरे किंवा चौथे. तर या ठिकाणी उत्तर पाहूया की आपण काय राहणार आहे. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी योग्य आहे तीन, म्हणजे तिसऱ्या क्रमांकाचे सरदार वल्लभभाई पटेल हे वैयक्तिक सत्याग्रहाचे सत्याग्रही राहिलेले आहेत. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न एकोणीसावा, महाराष्ट्रातील द्वितीय क्रमांकाचे उंच शिखर खालीलपैकी कोणते आहे? प्रथम क्रमांकाचे कळसुबाईचे आहे, सर्वांनाच माहीत आहे. तर द्वितीय क्रमांकाचे आपल्याला विचारलेले आहे. या ठिकाणी सालेर, मुल्हेर किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. सालेर हे द्वितीय क्रमांकाचे महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर असलेले दिसते. प्रश्न विसावा, खालीलपैकी कोणत्या वृत्तपत्राचे नामांकन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी प्रबुद्ध भारत असे केलेले होते ते सांगायचं. तर प्रबुद्ध भारत असे कोणत्या वृत्तपत्राचे नामांकन झाले होते? मूकनायक, जनता, समता, बहिष्कृत भारत. तर ऑप्शन क्रमांक दोन जनता वृत्तपत्राचे प्रबुद्ध भारत असे नामांकन करण्यात आलेले होते. प्रश्न एकविसावा, पंडित जवाहरलाल नेहरू वैयक्तिक सत्याग्रहाचे कितवे सत्याग्रही होते किंवा ठरलेले आहेत ते विचारलेलं आहे. तर ऑप्शनमध्ये आहे पहिले, दुसरे, तिसरे किंवा चौथे. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी योग्य आहे दोन, दुसरे वैयक्तिक सत्याग्रहाचे सत्याग्रही म्हणजेच पंडित जवाहरलाल नेहरू होते. प्रश्न बावीसावा की अजिंठ्याचे प्रवेशद्वार असे खालीलपैकी कशास म्हणतात? अजिंठ्याचे प्रवेशद्वार या ठिकाणी अमळनेर, जळगाव, भुसावळ किंवा या ठिकाणी चाळीसगाव. तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे, जळगावला अजिंठ्याचे प्रवेशद्वार असे संबोधले जाते.
प्रश्न तेविसावा की भारतात भारतामध्ये राज्यसभेचे सर्वात पहिले सभापती होते ते कोण झालेले होते? स्वातंत्र्य प्राप्तीनंतर सर्वात पहिले सभापती सर्वपल्ली राधाकृष्ण, पंडित नेहरू, दादाभाई नौरोजी किंवा सुरेंद्रनाथ बॅनर्जी. तर ऑप्शन क्रमांक एक सर्वपल्ली राधाकृष्ण यांनी स्वातंत्र्य प्राप्तीनंतर सर्वात पहिले राज्यसभेचे काय तर पहिले सभापती झालेले होते. रॅमन मॅग्सेसे पुरस्कार मिळवणारी सर्वात पहिली व्यक्ती कोण ठरलेली आहे ते विचारलेलं आहे. रॅमन मॅग्सेसे पुरस्कार तर सत्येंद्रनाथ टागोर, विनोबा भावे, पंडित नेहरू किंवा या ठिकाणी रवींद्रनाथ टागोर. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो दोन योग्य राहणार आहे. विनोबा भावे यांनी या ठिकाणी रा, रॅ, रॅमन मॅग्सेसे पुरस्कार प्राप्त करणारे पहिले व्यक्ती ठरलेले आहेत. प्रश्न पंचवीसावा की महाराष्ट्रामध्ये आंब्याचे सर्वात जास्त क्षेत्र कोणत्या जिल्ह्यात येते? आंब्याचे क्षेत्र विचारलेले आहे. अमरावती, लातूर, नागपूर किंवा रत्नागिरी. तर ऑप्शन क्रमांक चार रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कशाचे तर आंब्याचे सर्वात जास्त क्षेत्र असलेले दिसून येते. प्रश्न सव्वीसावा या ठिकाणी सोडियम क्लोराईड हे खालीलपैकी कशाचे रासायनिक नाव आहे? सोडियम क्लोराईड कशाला म्हणतात, कशाचे रासायनिक नाव आहे? मीठ, बर्फ, पाणी. तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. मिठाचे रासायनिक नाव म्हणजे सोडियम क्लोराईड असे असलेले दिसते. प्रश्न सत्ताविसावा विद्यार्थ्यांनो की भारत आणि मलेशिया या दोन देशादरम्यान कोणता युद्ध सराव होतो ते सांगायचं आहे. कोणता युद्ध सराव आहे जो की भारत मलेशियामध्ये होतो? हरिमाऊ, गरुड, शक्ती, मित्रशक्ती. तर ऑप्शन क्रमांक एक हरिमाऊ युद्ध सराव जो आहे कोणत्या देशामध्ये? भारत आणि मलेशिया या दोन देशादरम्यान होत असतो. प्रश्न अठ्ठावीसावा, भारतातील सर्वात पहिले आधार कार्ड कोणत्या व्यक्तीचे तयार करण्यात आलेले होते? सर्वात पहिले आधार कार्ड असे कोणते व्यक्ती होते त्यांचे नाव विचारलेले आहे की काय आहे? रंजना सोनवाने, रंजना सावंत, रंजना पवार किंवा रंजना कुमावत. तर ऑप्शन क्रमांक एक रंजना सोनवाने हे भारतातील पहिले व्यक्ती ठरलेले आहेत ज्यांचे आधार कार्ड तयार करण्यात आलेले होते. प्रश्न एकोणतीसावा, तर सातपुडा पर्वतातील सर्वात उंच शिखर खालीलपैकी कोणते आहे? सातपुडा पर्वतातील विचारलेले कळसुबाई, धूपगड, गुरुशिखर किंवा मलयगिरी. तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. धूपगड हे पर्वत शिखर सातपुडा पर्वतातील सर्वात उंच असलेले एक दिसून येते. प्रश्न तिसावा, या ठिकाणी मोपला विद्रोह भारतातील कोणत्या राज्यात झालेला आहे ते सांगायचं आहे. मोपला विद्रोह कर्नाटक, केरळ, तेलंगणा किंवा आंध्र प्रदेश. तर ऑप्शन क्रमांक दोन केरळ राज्यामध्ये विद्यार्थ्यांनो मोपला विद्रोह घडून आलेला आहे किंवा झालेला आहे. पुन्हा एकदा रिमाइंडर की चारशे सत्तर पेजेसचे पी डी एफ विद्यार्थ्यांनो आपल्याला जर घ्यायचे असेल तर ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर आपल्याला व्हॉट्सअप करायचं आहे. वन फोर्टी नाईनचे पेमेंट झाले की हे पी डी एफ आपल्याला लगेच दिले जाईल. कशावर? तर विद्यार्थ्यांनो हे पी डी एफ ईमेलवर दिले जाईल. या पी डी एफमध्ये काय मिळेल आपल्याला? महानगरपालिकेविषयी अतिशय स्पेशल असलेले एम सी क्यू टाईपमध्ये जी के क्वेश्चन्स मिळतील. जनगणना दोन हजार अकरावरती जी के क्वेश्चन्स मिळतील विद्यार्थ्यांनो. तसेच राष्ट्रपती, राज्यपाल, मुख्यमंत्री, उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय असे सर्व स विज्ञानविषयी क्वेश्चन्स मिळतील विद्यार्थ्यांनो. इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र हे सर्व जे क्वेश्चन्स आहेत त्या चारशे प सत्तर पेजेसच्या पी डी एफमध्ये आपल्याला मिळतील. तर इच्छुक विद्यार्थ्यांनी नक्कीच कॉन्टॅक्ट करायचा आहे हे पी डी एफ घेण्यासाठी. आणि सुपर क्लासेस सोडण्यापूर्वी जसं की आपल्या सर्वांना रोजच्यासारखंच सांगत असतो की सबस्क्राईब करण्यासाठी सबस्क्राईब लगेच करून घ्यायचं आहे, एकदम फ्री असते. जेव्हा सबस्क्राईब करसाल पुढची सुपर क्लास जेव्हा कधी अपलोड होईल त्याची नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्या स्मार्टफोनवर मिळेल, त्यासाठी सबस्क्राईब करणं गरजेचे असते. सुपर क्लासला एक जाता जाता लाईक पण नक्कीच करून घ्यायचं आहे. तर भेटूया आपण स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.